नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे आणि निर्णय कसा सांगू सांगतो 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 सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपार नंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्वा, सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहचे त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक एक करने ना जा ना ना जा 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 एक असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतली त्यांच्याबद्दल घेतील काँग्रेसकडनं म्हणा मित्रांकडनं म्हणा बोलू नाही काही ठिकाणी बिहार सुरू झाली काही कवित्रा आहे तर ते जे घटक पक्ष आहेत हा एक आणि मला खात्री आहे एकूणच गेले सरकार उंबरठ्या आहे ते उंबरठ्यावरनं बाहेर काढण्यात साठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे येतील एक नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये

मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा नंबर्स कम है ऐसे में क्या टीडीपी, डी अन्य दल है जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबूजी भी भी बहुत परेशान किया है बीजेपी ने आ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे साथ आएंगे आता मी इथे बसून ममता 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 बॅनर्जी सोबत आहेत आमच्या ममता बॅनर्जी आमच्या सोबत आहे ममता बॅनर्जी पण सोबत आहे पण मी तुम्हाला सांगतो ममता ना सुद्धा खूप छळलेलं आहे ह्या छळवणुकापासून चळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये सुडाचं राजकारण होता कामा नये सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले आहेत सुडाच्या राजकारणाने ते सगळे देश फक्त इंडिया और अलग भूमिका बातली की काय होऊ शकते अन्य दलों से बातचीत बातचीत जरूर करूंगा मेरे और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे महाराष्ट्र तो का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी दो चार सीट वैसे तो मुझे जितने हमने लड़ी थी 48 तो 48 के फोर्टी हमें जितना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे इस, आशंका आ सकती है अमोल कीर्तिकर यांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली मग पोस्टरमध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास नाही मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेना मतदान गड़बड़ बगे बीजेपी प्रधानमंत्री प्रधानमंत्री जी जहाँ जहाँ गए महाराष्ट्र में जहाँ जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में उन्होंने हर एक पर मीटिंग ली होती तो हमारे ले काफी अच्छा जगह लिए काम हमारा प्रचार वही कर रहे थे सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघत आहे आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील स्वागत केलंय पाटील बघू ना आता काय होते त्याच्यावरती

कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूं जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का होता रू मैं तो हूं कॉमन मैन हूं बाला साहब का और माँ का बेटा हूँ और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े उन सारे लोगों को धन्यवाद देता हूँ उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा सर, आपके नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा था देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितनी सिटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी 41, 42 अब कितनी हो गई तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते हैं वो खुद को अपनी माँ को भी मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है मतलब नकली संतान है कौन पक्षाच्या तशी भाजप आणि मोदीकडून चंद्रबाबू नायडू आणि असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेडायला आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय फोडून घेतले त्यांना उमेदवार म्हणायचं का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू

पण ते स्वतः देव म्हटल्यात तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही त्यांना भेटायला नकार <Setsaja> दिलेला आहे आणखी एकीकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोललं त्यांनी ज्या इंडिया गटबंधन मध्ये असतात तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नाही कसं बघतायत मी अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं बघणार